नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. मी मुख्य संपादक Nikhil Kokate. एक संधी खऱ्या योद्ध्याला, एक संधी खऱ्या विकासाला. प्रेमकुमार गजभारे, अपक्ष उमेदवार, रामटेक लोकसभा मतदारसंघ, निवडणूक चिन्ह झांज, यांना प्रचंड मतांनी विजय करा. समाजाच्या समस्या सुटल्या जातील यासाठी समाजाच्या अपक्ष उमेदवाराला निवडून देणं ही तुमची जबाबदारी, कारण समाजाचा उमेदवार निवडून दिला तर रामटेक ते दिल्लीपर्यंत कसा पोहोचेल हे तुमच्या हातामध्ये. म्हणून तुम्ही समाजाचा उमेदवार प्रचंड मतांनी मतदान करून निवडून द्या. नमस्कार, मी Nikhil Kokate, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. आपल्यासोबत प्रेमकुमार गजभारे आहेत, अपक्ष उमेदवार रामटेक लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार दोन हजार चोवीसचे उभं राहिले आहेत. ते आपल्यासोबत स्वतः उमेदवार आहेत, तर त्यांच्या संदर्भात आपण थोडं अ, माहिती घेणार जाणून कशा प्रकारे अ, अपक्ष उमेदवार उभं राहिले त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ. सर,
सर्वांना नागपूर अ, रामटेक लोकसभा क्षेत्रातील सर्व सन्मान्य नागरिकांना मी प्रेमकुमार गजभारे जहाजा चिन्हावर अपक्ष म्हणून मी रामटेक लोकसभा न- लोकसभेची निवडणूक दोन हजार चोवीसची मी लढत आहे. म्हणून आपल्या सर्वांना जय भीम, नमस्कार. अ, मी या रा रामटेक लोकसभा क्षेत्राच्या निवडणुकीमध्ये मी अ, या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये निवडणुकीत उभा राहण्याचा माझा हाच प्रयत्न रा- होता आहे की ज्या रामटेक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बाकी जे या या याआधी जे उमेदवार उभे राहिलेले होते, खासदार राहिलेले आहे आणि यानंतरही राहणार आहे, त्यांच्या प्र प्रत्येक त्यांनी खासदार रा असताना याच्यानंतर याच्या आधी पूर्वी बी जे खासदार राहिलेले आहे त्या रामटेक लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर कोणत्याही कामात कोणतीही प्रगती त्यांनी समस्या कोणत्याही समस्या सोडवल्या सोडवल्या नाही आहे. जनतेच्या कोणत्या समस्येला निराकरण काढले नाही, समस्या त्यांनी संसदेत मांडल्या नाही आणि मांडल्या असतील पण त्यांना पूर्व परिपूर्ण त्यांना काही हे आलेलं नाही आहे, यश आलेलं नाही. म्हणून आणि इथे प्रत्येक समस्यांची इथे भेड समस्या लोकांना नागरिकांना भेडसावत आहे. इथं सगळ्यात मोठी समस्या आहे रोजगार, बेरोजगारी. बेरोजगारी रोजगार नाही. इथे एवढं मोठं पर्यटन क्षेत्र असलं असल्यानंतर असल्यानंतरही या क्षेत्रामध्ये एवढ्या वर्षापासून काहीही विकास झालेला, पर्यटनाचा विकास झालेला नाही आहे आणि रोजगाराला कोणती संधी चालना मिळाली नाही आहे. एवढं मोठं पर्यटन क्षेत्र असल्यानंतर किती रोजगार लोकांना, किती बेरोजगारांना रोजगार मिळायला पाहिजे होता. इथे इथे एवढी मोठी तरुण पिढी आहे रामटेक लोकसभेमध्ये, तेरा तहसीलमध्ये एक एक हजार सातशे गावं आहेत, पण एकाही गावामध्ये किंवा रामटेक लोकसभे प्रॉपर रामटेक गावामध्ये एवढा पर्यटनाला चालना मिळाली असल्यानंतर बी तिथे रोजगार उपलब्ध केलं करून दिलेला नाही आहे. एम I D C आपण एम I D Saoner क्षेत्रामध्ये एम I D C आहे, बुट्टीबोरीसारख्या ठिकाणी एम I D C आहे, पण लोकांना लोकांच्या हाताला काम नाही, बेरोजगारांना हाताचं काम नाही आहे. आणि त्याच्यानंतर शेतकरी, शेतकऱ्यांच्या कोणतेही प्रश्न त्यांनी मांडलेले नाही, प्रश्न सोडवलेले नाही आणि सोडवण्यात त्यांना अपयश आलेले आहे. आणि इथे प्रत्येक इथे धानाचा धानाचा इथे धानाची शेती आहे रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये. रामटेकमध्ये पारशिवनीमध्ये इथे ज्यादा जास्त जास्तीत जास्त धान उत्पादक शेतकरी आहे. त्या धान उत्पादक क्षेत्रांना कुठल्याही नुकसान भरपाईचा मोबदला मिळाला नाही आजपर्यंत आणि त्यासाठी त्यांनी पाठपुरावा केलेला नाही. तसेच या रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये जेवढे औद्योगिकीकरण क्षेत्र आहे, औद्योगिक क्षेत्रामध्ये कोणत्याही बेरोजगाराला त्याच्या हाताला काम मिळाले नाही. त्या रोज बेरोजगारांना काम मिळवण्यासाठी, रोजगार देण्यासाठी मी परिपूर्ण त्यांच्या पाठीशी आहे. आणि मी लोकसभा निवडणूक त्याच मुद्द्यावर लढत आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये बेरोजगारांना बेरोजगारांच्या लो बेरोजगारांच्या हाताला काम, शेतकऱ्यांच्या उत्पा धानाला उत्पादक धान शेतकऱ्यांना धान उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचा न्याय आणि नुकसान भरपाई शेतकऱ्यांना, जे बी बाकी शेतकरी आहे जे म मागील पाऊस आल्यानंतर जे काही नुकसान नुकसान भरपाई झाले, नुकसान भरपाई मिळण्यासाठी प्रयत्न करणार. आणि त्या लोकसभेच्या संसद भवनमध्ये एक खासदार म्हणून काय राहते, खासदाराची भूमिका काय असली पाहिजे, खासदाराची काय त्याच्यात प्रयत्न काय राहिले पाहिजे, आपल्या लोकसभेच्या नागरिकांच्या प्रती लोक लोकांच्या समस्या, ज्या काही समस्या ला रामटेक लोकसभे क्षेत्रामध्ये लोकांना भेडसावत, नागरिकांना भेडसावत, त्या नागरिकांच्या समस्यांना आळा कसा ब बसवता येईल आणि त्या समस्या कशा आपण त्याचं निराकरण करता येईल यासाठी मी प्रयत्न प्रत्येक मतदारांना आणि नागरिकांना आवाहन करतो की ते म माझ्यासोबत येऊन माझ्या पाठीशी राहून मला त्या रामटेक लोकसभेच्या दिल्लीच्या ला संसद भवनमध्ये पाठवण्यासाठी मला मदत क मदत करतील असा माझा आत्मविश्वास आहे. आणि या आत्मविश्वासाने आणि जनतेच्या या आशीर्वादाने मी त्या रामटेक लोकसभेच्या क्षेत्रामध्ये क्षेत्राचे चांगले काम म्हणजे चांगले जे समस्या आहे त्या समस्यांना निराकरण करून त्या चांगलं कसं त्या रामटेक लोकसभात घडवता येईल म्हणून माझा एक नारा आहे की मी लो मी बदल हवा आणि खासदार नवा, बदल हवा आणि खासदार नवा. मी तुम्ही ल तुम्ही लोकसभा घडवा आणि मी सगळं निराकरण करण्यासाठी तयार आहे. म्हणून या रामटेक लोकसभेच्या एक निवडणुकीच्या माध्यमातून मी आपल्याला असे आवाहन करीत इच्छितो सर्व सर्व सन्माननीय नागरिकांना येणाऱ्या काळात एकोणीस एप्रिलला दोन हजार एक चोवीसला जे निवडणूक होते आहे, जे मतदान मतदान तुम्ही करणं करणं करता करण्यासाठी जाणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही आम्ही तुम्ही सगळे सुशिक्षित आणि बेरोजगार शेतकरी, कष्टकरी जनता आणि जेवढे सुज्ञ लोक आहेत त्यांना सगळ्या नागरिकांना माझी हात जोडून हात जोडून विनंती आहे की तुम्ही येणाऱ्या एकोणीस एप्रिलला होणाऱ्या मत ज्या दोन हजार चोवीसची जे नो रामटेक लोकसभाची निवडणूक होऊ घातलेली आहे त्या लोकसभेला माझं प्रेमकुमार गजभारे, प्रेमकुमार दशरथ गजभारे माझ्या निवडणूक चिन्ह आहे जहाज, जहाज चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने उमेद विजयी कराल असा माझा आत्मविश्वास आहे. आणि या सगळ्या रामटेक लोकसभेच्या जनतेला माझ्या शुभेच्छा आहे येणाऱ्या काळातल्या चौदा एप्रिलच्या रामनवमीच्या आणि येणाऱ्या अकरा तारखेच्या मुस्लिम मुस्लिम समाज धर् जे समाज बांधव आहे त्यांच्या ईदच्या शुभेच्छा सगळ्यांना देतो. आणि या रामटेक लोकसभा क्षेत्राचा कसा इथे राम रामाचं एवढं मोठं गड मंदिर आहे, गड मंदिराचा आतापर्यंत कोणताही विकास झालेला नाही. त्या राम मंदिराचे इथने एवढे आपण देशामध्ये पाहतो आपण रा अयोध्या उत्तर प्रदेशसारख्या ठिकाणी अयोध्येचं राम मंदिर एवढं मोठं भव्य दिव्य बनवलेलं आहे. पण आमच्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात जिथे राम वनवासामध्ये असताना तिथे रामटेक पवित्र पवित्र भव जे भूमी म्हणतात आपण, त्या पवित्र भूमीमध्ये ते इथे वनवासात राहिले होते असा इतिहास आहे. या इतिहासाची पुनरुत्थान म्हणजे त्या अयोध्यामध्ये एवढं मोठं भव्य दिव्य मंदिराची बावीस जानेवारीला जे स्थापना झाली, तसं या रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये जे पवित्र भूमी आहे रामटेक रामटेक गड गड मंदिर, इथे रामाचा वास वनवासात असताना जे त्यांनी इथे काही क्षण इथे काढलेले होते त्या पवित्र भूमीची आठवण म्हणून इथे या गडाचा काही विकास झालेला नाही. विकास करण्याकरिता आणि जे काय माझ्या प्रयत्न राहिले तर संसदमध्ये या रामटेक गडाचा मी प्रश्न आणि समस्या तिथे मांडणार आहे आणि मांडण्यातून त्या प्रश्नातून मी त्या गडाचा विकास कसा करता येईल हे आराखडा मी तयार करणार आहे आणि आराखडा तयार केलेलाच आहे. फक्त मला संसदेमध्ये जाऊन लोकसभा लोकसभा या निवडणुकीमध्ये मला भरघोस मताने विजय करा. आणि माझा आत्मविश्वास आहे की रामटेकची जनता सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे आणि सर्व गोष्टी त्यांना जाण आहे या सगळ्या गोष्टीची. रामटेक हातामध्ये जेवढेही आतापर्यंत उमेदवार तिथे निवडून गेलेले आहे, पी व्ही नरसिंहराव एका काळात पी व्ही नरसिंहराव जे आपले देशाचे पंतप्रधान राम रामटेक या रामटेक पावनभूमीतून निवडून आले खासदार म्हणून आणि तिथे देशाचे पंतप्रधान झाले. म्हणून आम्हाला अभिमान आहे की या रामटेक लोकसभेच्या निवडणुकीत मला जर तुम्ही खासदार म्हणून निवडून जर पाठवलं आणि पाठवणारा जनता जनताला माहीत जनतेला माहीत आहे, जनता जनार्दन जे वोट करते, मतदान करते, ते त्यांना आत्मविश्वास राहते का हा व्यक्ती काम करू शकते. आता जेवढ्याही नॅशनलाइज पार्टी आहे, जे मोठे मोठे पक्ष आहे, त्या पक्षामध्ये कुठेही असा तालमेल दिसून येत नाही आहे आणि म्हणून मी कोणत्याही पक्षाकडे उमेदवारी मागितली नाही आणि मागणारसुद्धा नाही. म्हणून मी आपल्या या रामटेक लोकसभेच्या निवडणुकी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. मला आपल्या सर्वांच्या मताची गरज आहे. आपल्या सर्व मता सर्व सन्मान्य नागरिकांची, रामटेक लोकसभा क्षेत्रातील सर्व नाग गणमान्य स सन्मान्य नागरिकांच्या आशीर्वादाची मला गरज आहे. आशीर्वाद आपला मिळेल अशी आशा करतो आणि रामटेक लोकसभेचा कसा विकास करता येईल, त्याची पायरी कशी मांडता येईल, लोकसभेमध्ये कशी मांडता येईल, समस्या कशा मांडता येतील, त्या समस्या निराकरण कसं करता येईल, हा माझा आत्मविश्वास आहे आणि आत्मविश्वासाने मी दिल्लीपर्यंत जाणार आहे. आपला आशीर्वाद सर्व सर्वांचा आशीर्वाद घेऊन मला या लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने मला विजय करणार असा माझा आत्मविश्वास आहे. आणि परमे या देवा देव देव इथे एवढी पावनभूमी रामटेक लोकसभा, रामटेक गड असं म्हणतात. महाराष्ट्रामध्ये त्याची, भारतामध्ये त्याची नोंद आहे की रामटेक हा रामटे राम रामाचा गड आहे.
राम जे देवता आहे आपली, त्या रामदेवतेचं एक गडमंदिर इथे आहे आणि या गडमंदिरचा असा विकास नाही भकास झालेला आहे. त्या विकासाला कसं चालना देता येईल, या रामटेक लोकसभेचं पर्यटनाला कशी चालना मिळ दिल देता येईल आणि इथल्या बेरोजगारीची समस्याला कसं आपल्याला दूर करता येईल. आणि इथे औद्योगिक क्षेत्र आहे रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये तेरा तहसील सतराशे गावामध्ये आणि मोठमोठ्या एम I D S या सामनेर क्षेत्रासारख्या बुटीबोरीसारख्या ठिकाणी औद्योगिक क्षेत्र आहे, परंतु या औद्योगिक क्षेत्राचा कोणत्याही बेरोजगाराला त्याचा फायदा उपयोग झालेला नाही. हा उपयोग कसा त्यांच्या उपयोगात आणता येईल, त्यांना कसे रोजगार रोजगार देता येईल. शंभर टक्के तर पूर्ण आपण काम करू शकत नाही, पण काहीतरी आपण शंभरपेक्षा पंच्याण्णव टक्के नव्वद टक्के तरी आपण त्याची भूमिका आपल्याला त्या संसदेमध्ये मांडता येईल आणि रोजगार बेरोजगारांना रोजगार देता येईल असा माझा आत्मविश्वास आहे. आणि सर्व जनतेला माझं आव्हान आहे की येणाऱ्या एकोणीस एप्रिलला आपण बहु प्रचंड बहुमता बहुमताने मला निवडून त्या संसदेत पाठवाल आणि मी तुमच्या समस्येला दूर करण्याचा आणि आपल्या आत्मविश्वासाला कुठे तडा न जाता मी त्या लोकसभेमध्ये निवडून गेलो तर आपल्या समस्या मी मनापासून त्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करेल. आणि आपलं
आता आता दहा बारा दिवसानंतर आता ओ- मतदान आलेलं आहे, तर आता ह्यासाठी काय तुम्ही प्रचार वगैरे काही केला आहे का? कुठं काय ज-
हां माझा माझा प्रत्येक तेरा तहसील जे रामटेक लोकसभेसंतर्गत अंतर्गत येणाऱ्या तेरा तहसील तालुक्यामध्ये आणि प्रत्येक गावोगाव माझा प्रचार सुरू आहे. माझे सवंगडी सगळे फिरत आहे, सहकारी माझे फिरत आहे, आपलं मोठे लहान थोर वयस्क वयोवृद्ध हे सगळे मला आशीर्वाद देत आहे. आणि जहाज चिन्हाला जहाज चिन्हाला कसं जहाज कसं चालते, या जहाज चिन्हाला दिल्लीपर्यंत कसं पोहोचवता येईल, हा तळागाळातील शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर आणि बेरोजगार तरुण आणि सुशिक्षित पिढी आणि जे वंचित लोक जे या सगळ्या पक्षापासून दूर झालेल्या वंचित वंचित म्हणतात त्याला, त्या वंचित कसे जवळ आणता येईल आणि त्यांच्या समस्या कशा दूर करता येईल ह्या सगळा प्रयत्न करून त्या सगळ्यांना मला आशीर्वाद देत आहेत. आणि या आशीर्वादाच्याच भरोशावर मी मी रामटेक लोकसभेच्या खास त्या संसदेमध्ये पोहोचणार आहे असा माझा आत्मविश्वास आहे. आणि सर्वांचा आशीर्वाद आणि सर्वांचे जे माझं जे काम आहे ते काम माझ्या या आशीर्वादाच्या निमित्तानं मी सगळ्यांना दिसणार आहे. त्याच्यामुळं मला फार काही अडचण जाणार नाही, कारण सगळे पक्ष जे आहे, पक्षाची भूमिका जी आहे, ताल कोणत्याही पक्षामध्ये कोणत्याही उमेदवाराचा कोणत्या पक्षाशी उमेदवाराशी काही तालमेल नाही, कोणत्या मतदाराशी चांग तालमेल नाही, कोणत्या पदाधिकाऱ्याशी तालमेल नाही, पण मला सगळे प्रतिसाद प्र प्रत्येक पक्षातले पदाधिकारी मतदार हे सगळे मला सारखे आहेत आणि ते मला सगळ्या चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहे. हे माझा दे एक एक म मला एक आशीर्वाद देत आहे, त्याचा मला अभिमान आहे की या रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये येणाऱ्या एकोणीस एप्रिलची जी लढाई म्हणता येईल, म्हणून माझ्या फेसबुकवर मी सगळ्या याच्यावर मी टाकलेला आहे महासंग्राम, रामटेक लोकसभेचा महासंग्राम. खरंच हा मोठा महासंग्राम आहे. मी लहान माणूस आहे, पण लहान माणूस असताना मी मी एवढा मोठा महासंग्राम मी लढण्यासाठी, युद्ध लढण्यासाठी मी या जनतेच्या भरोश्यावर मी जात आहे.
म्हणून मला सगळ्यांनी प्रतिसाद देण्यात प्रतिसाद देत आहेत आणि सगळ्यांचे आशीर्वाद मला ते दि- दिल्लीच्या संसद भवनमध्ये मला घेऊन जाणार आहे, माझा असा मा आत्मविश्वास आहे.
एक सामान्य उमेदवार अपक्ष उमेदवारी लढत असेल तर अशा उमेदवारांना अ, जनतेनं खरंच सहकार्य करणं गरजेचं आहे. म्हणजे एक शेवटची संधी की तुम्ही जर आपल्या समाजाचं कुठेतरी एक भलं होईल ह्या ह्या उद्देशाने त्यांनी एक अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून स्वतः खासदारकीला उभा राहिलेत रामटेक लोकसभेमध्ये. तर ह्या अशा अ, स- समाजासाठी खरंच जे कार्य करतील, जे इतर पक्ष तुम्ही पाहिले आणि जे कुठेतरी एक समाजाचा आपला माणूस आपल्यासाठी कुठेतरी चांगलं करण्याचं पाहत असेल तर अशा मा- अ, उमेदवारांना नक्कीच तुम्ही निवडून दिलं पाहिजे. तर अशी एक अपेक्षा असते. पब्लिक सिटी न्यूजसाठी मी निखिल कोकाटे, नागपूर.